नमस्कार शेतकरी बांधवांनो, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जालना या ठिकाणी फूट फळ फ्रूट मार्केटमध्ये. आज जास्त सीताफळाची आवक झाली आहे, आपण प्रत्यक्ष व्हिडिओद्वारे बघत आहोत. सध्या जे बालानगर आहे ते मार्केटमध्ये येत आहे सीताफळं, जिकडं तिकडं आपल्या या ठिकाणी व्हिडिओमध्ये सीताफळं सीताफळं दिसत आहेत. पुढं जे आपले शेतकरी बांधव आहे उभा, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया सीताफळाचा बाजारभाव व सध्या आवक कशी आहे, कितपर्यंत भाव लागत आहे. पुढं आपण सविस्तर व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की सीताफळाला काय रेट आहे. या आपल्याला जवळजवळ या ठिकाणी मार्केटमध्ये हजार दो हजार दोन हजार कॅरेट असन सीताफळाचे. या इकडे बीट चालू आहे बाजूला व आपण जे आडत दुकानदार आहे त्यांचे बी अनुभव ऐकूया व जे शेतकरी बांधव आहे त्यांचे बी आपलं या ठिकाणी पुढे व्हिडिओमध्ये अनुभव ऐकूया.
छह सौ पचास हो, ये छः छः तीन नहीं है, छः दो सौ रुपये, दो सौ रुपये, दो सौ रुपये, अंसार भाई मेकर छः, फिर इसके दो सौ, सवा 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 दो सौ, तीन है, सवा दो सौ, सवा दो सौ, ढाई सौ रुपये, ढाई सौ, ढाई सौ रुपये, ढाई सौ, ढाई सौ रुपये, ढाई सौ उधर है, ढाई सौ, ढाई सौ रुपये, ढाई सौ रुपये, चार नंबर तीन, फिर इसके पाँच सौ रुपये, पाँच सौ, सवा पाँच, साढ़े पाँच, पकड़, साढ़े पाँच, पौने छः, छः सौ रुपये, छः सौ रुपये, छः सौ रुपये, छः सौ रुपये, छः सौ, छः सौ, छः सौ ग्यारह, छः सौ पच्चीस, छः सौ पच्चीस, दो कमल करो, फिर इसके दो सौ रुपये, सवा पाँच, साढ़े पाँच, पौने छः, छः सौ रुपये, छः सौ, सवा छः, सवा छः, साढ़े छः, साढ़े छः सौ, साढ़े छः सौ, साढ़े छः सौ माल है, साढ़े छः, साढ़े छः माल माल, साढ़े छः,
सोहेल भाई यूट्यूब चॅनल चालू होगा अपना.
नंबर है
साढ़े छः सौ बोलते, साढ़े छः सौ, साढ़े छः सौ रुपये, साढ़े छः सौ बोलते भाई, पौने सात सौ रुपये एक घर करो, पौने सात सौ रुपये, छः सौ पच्चीस, छः सौ पचास, दो कैरेट, छः सौ पचास, छः सौ पचहत्तर, छः सौ पचहत्तर रुपये इरफान में करो दो, फिर इसके दो सौ
है क्या पूरा वाक्कल का वाक्कल है क्या? पच्चीस लिखो चौधरी की छह सौ पच्चीस करके नहीं सारे एक
ये नौ कैरेट, ये नौ कैरेट दो सौ,
ये दोन बारीक है। बोली बोला भैया, लिखने को लिखने को तो मैं खड़े हुआ दुकान में, दुकान का आदमी खड़े हुआ है लिखने को।
ये नौ कैरेट दो सौ, नौ कैरेट दो सौ, सवा दो सौ, ढाई सौ, ढाई सौ, पौने तीन, तीन सौ, तीन सौ, नौ कैरेट, तीन सौ रुपये, तीन सौ रुपये, तीन सौ रुपये, तीन सौ रुपये एम एस करो, तीन सौ रुपये एम एस करो, दो फिर इधर से आओ, पाँच सौ रुपये, सौ रुपये एक कैरेट, सौ रुपये, सौ से दो करो पुप्पू, सौ से दो पुप्पू करो।
या ठिकाणी आपण नुकतंच सीताफळाची बीडद्वारे माहिती घेतली, काय बाजारभाव लागला आपण बीडद्वारे बघितला. पण या ठिकाणी जे शेत सीताफळ उत्पादक शेतकरी आपल्यासमोर आपल्याला दिसत आहे व्हिडिओमध्ये, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण सीताफळाची काय पोझिशन आहे, काय बाजारभाव आहे, आवक कशी आहे.
तुमचं संपूर्ण नाव सांगा पहिलं.
दौलत बापूराव नाईकवाडे, मुक्काम खातगाव. मी कुर बदनापूर तालुक्याचा कृषी मित्र असून आज या शे सीताफळाला पाचशे आणि साडेपाचशे रुपयाच्या वर भाव मिळत नाही. या शेतकऱ्यांनी करायचं काय? याला रातपहाट पुरत नाही कष्ट करायला आणि या शेतकऱ्यावर ए टी एम आला.
तर हे जे सीताफळ आहे आपले, तर आपण किती एकर क्षेत्रात लावले?
जवळजवळ चार साडेचार एकर सीताफळ आहे.
अं, तर किती झाडं बसेल त्यात अंदाजे एक?
अंदाजे त्याच्यामध्ये झाड आहे जवळजवळ हजार एक.
अं, किती दिवस झाले सुरुवात होणार मालाला?
मालाला सुरुवात होऊन जवळजवळ चार सा चार साल झाले.
नाही, आता ह्या हंगामामध्ये काही सुरू झाले?
या हंगामामध्ये आता याला आठ ते बा पंधरा दिवस झाले.
तर हे जालना मार्केटला कमीत कमी काय भाव विकू राहिले सीताफळ?
कमीत कमी काय आता समजा ह्योच भाव पडू राहिला मला, कधी सातशे, कधी आठशे, कधी पाचशे.
हे तर तुमचं सुपर माल आहे, पण जो समजा आता डावा माल आहे, छोटा माल आहे, त्याला काय भाव आहे कमीत
डाव्या मालाला काय मग शंभर आणि सव्वाशे आणि दीडशे आणि दोनशे.
सुरुवात?
हा कॅरेट.
आणि जास्तीत जास्त?
जास्तीत जास्त आठशे, साडेआठशे.
बरं बरं, मग किती भाव पाहिजे सीताफळाला जेणेकरून शेतकरी बांधवांना बी कष्ट करायला पुरण?
नाही नाही, कमीत कमी समजा जर असा माल असेल तर त्याला कमीत कमी बाराशे रुपयापर्यंत माल माल सुटला पाहिजे.
बरं बरं बरं, म्हणजे कमीत कमी समजा पन्नास साठ रुपये आपल्याला ते किलो पाहायला पाहिजे जागेवर.
हा हा.
जाता जाता काय सांगू इच्छित तुम्ही एक शेतकरी बांधवांना, समजा इतर जे शेतबळी सीताफळ उत्पादक शेतकरी त्यांना काय मेसेज देऊ इच्छिता?
आता काय माहिती द्यावं त्याला? जर आता हे जर असं असेल तर काय सांगावं त्याला? का लाव म्हणावं का नाही म्हणावं? हा, मार्केट आधारी पुरत नाही. अहो, याच्यापरता टमाटर ब सडकं टमाटर चाललं आहे जादा भाव, बाराशे रुपये टमाटर चाललं आहे. तर शेतकऱ्यांना करायचं काय या सीताफळाचं?
बरं बरं बरं, चालतं. या ठिकाणी जे शेतकरी बांधव आहे, या ठिकाणी आपलं शे जालना मार्केटला सीताफळाला मंदी येईल आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया. या व्हिडिओमध्ये आपण सीताफळाचा बाजारभाव जाणून घेतला, सीताफळाची बीट पाहिली व शेतकऱ्याचे अनुभव ऐकले. या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया. हा व्हिडिओ आपला आवडला तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.